लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक महाभयानक ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता कला अद्वैतच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण झालेला असतो आणि कला अद्वैत एका मोठ्या भांडणामुळे डिवोर्स घेणार असतात आणि ते भांडण राहुल, नैना आणि रोहिणी यांनी लावलेलं असतं. परंतु कला अद्वैतला डिवोर्स घेण्यासाठी एकशे ऐंशी दिवस म्हणजे सहा महिने एकत्र राहावं लागत असतं आणि ते तेवढे दिवस एकत्र राहणार असतात. तर आता कला अद्वैत डिवोर्स का घेणार आणि नैना, राहुल आणि रोहिणी असं कोणतं भांडण लावणार की ज्यामुळे कला अद्वैतच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होणार आणि त्याचबरोबर एकशे ऐंशी दिवसांमध्ये कला अद्वैत एकत्र येणार का हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे मालिकेमध्ये अद्वैत कलाची रोजची भांडणं असतात, परंतु यावेळेस त्यांची भांडणं इतकी टोकाला गेलेली असतात की त्यामुळे आता त्यांनी दोघांनी म्हणजे कला अद्वैतनी वेगवेगळं व्हायचं ठरवलेलं असतं, म्हणजेच ते डिवोर्स घेणार असतात. आणि आता कला चांदेकरांचं घर सोडून खरेंच्या घरी आलेली असते. इकडे अद्वैतला खूप वाईट वाटत असतं. त्यानंतर अद्वैत आता कलाला परत आणण्यासाठी खरेंच्या घरी जातो. तिकडे गेल्यानंतर अद्वैत घराचा दरवाजा ठोठावतो. तेव्हा काजू दरवाजा उघडते आणि म्हणते, तुम्ही? इतक्यातच संगीता येते आणि संगीता म्हणते, काजू कोण आहे? तेव्हा संगीता अद्वैतला दरवाजामध्ये पाहते आणि म्हणते, जावई बापू तुम्ही इथे? तेव्हा अद्वैत म्हणतो, कला असं म्हणत असतो. इतक्यातच तिथे दिनकर येतो आणि म्हणतो, काय झालंय, कोण आहे? अद्वैतला पाहिल्यावरती दिनकर खूप चिडतो आणि म्हणतो, तुम्ही आता इकडे कशासाठी आला आहात जावई बापू? तिथे संगीता म्हणत असते, तुम्ही याआधी जेव्हाही आमच्या घरी आला होता तेव्हा मला खूप आनंद व्हायचा, परंतु यावेळेस मला खूप लाज वाटते. मला तुमच्यावरती खूप गर्व होतं आणि खूप अभिमान वाटायचा. तेव्हा दिनकर म्हणतो, तुम्ही चांदेकरांनी माझ्या कलाला खूप दुःख पोहोचवलं आहे आणि तिचा खूप छळ केला आहे. मी आता आणखीन काही बघू शकत नाही, तुम्ही इथून निघून जा. तेव्हा अद्वैत आतमध्ये येतो आणि म्हणतो, मला कलाशी बोलायचं आहे. त्यानंतर अद्वैत कलाकडे जातो. तेव्हा कला म्हणते, आता बोलायला कायच उरलं आहे? तेव्हा कला म्हणते, आता बोलायला काय उरलं आहे आणि तुला माझ्याशी काय बोलायचं आहे? तेव्हा अद्वैत म्हणतो, मला डिवोर्सबद्दल बोलायचं आहे. तेव्हा कला म्हणते, मी सर्वांसमोर सांगितलंय ना, आपला डिवोर्स आता झाला आहे, आपण आता वेगवेगळं झालेलो आहोत. तेव्हा अद्वैत म्हणतो, मला तेच तर सांगायचंय, जर आपल्याला डिवोर्स पाहिजे असेल तर आपल्या दोघांना एकत्र राहावं लागेल. तेव्हा कला विचारते, म्हणजे काय म्हणायचंय तुला? तेव्हा अद्वैत कलाला म्हणतो की कोर्टाचे ऑर्डर आलेले आहेत, त्यानुसार आपल्याला आता एकशे ऐंशी दिवस एकत्र राहावं लागेल, तेव्हाच आपल्याला डिवोर्स मिळेल. कारण त्यांना वाटतंय की आपण आणखीनही एकत्र येऊ शकतो. कला म्हणते मला तुझ्यासोबत राहायचं नाहीये चांदेकर, असं म्हणून कला तेथून निघून जात असते. इतक्यातच अद्वैत कलाचा हात धरतो आणि तिला थांबवतो. कला म्हणते आता काहीही होणार नाही, आपण वेगळंच झालेलो आहोत ना, मग आपण परत एकत्र येऊ शकत नाहीत. तेव्हा अद्वैत म्हणतो मला माहिती आहे काही होऊ शकत नाही, परंतु कोर्टाचे ऑर्डर तरी पाळावे लागतील. आपल्या दोघांना एका छताखाली राहावं लागेल. मला माहिती आहे हे तुझ्यासाठी सोपं नाहीये, परंतु कला तुला माझ्यासोबत परंतु कला तुला माझ्यासोबत राहावं लागेल, तुला माझ्यासोबत यावंच लागेल. तिथे कला खूप चिडते आणि अद्वैतला म्हणते की तू काहीही कर, परंतु मी तुझ्यासोबत अजिबात येणार नाही, आपलं नातं आता संपलेलं आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो कला तू आणखीनही माझी पत्नी आहेस, जर तुला खऱ्यानेच हे नातं तोडायचं असेल तर तुला माझ्यासोबत राहावं लागेल, तुला यावंच लागेल, आणखी कोणताही पर्याय उरलेला नाहीये. तिथे कला रागाच्या भरात अद्वैतवरती हात उचलत असते. तेव्हा अद्वैतला खूप मोठा धक्का बसतो आणि अद्वैत कलाकडे पाहतच राहतो. कला म्हणते अद्वैत तू आता माझा नवरा नाहीयेस, तू तो हक्क आधीच गमावलाय. तर मित्रांनो, कला अद्वैत आता एका मोठ्या भांडणामुळे वेगळे होणार असतात आणि त्या भांडणातच अद्वैतने कलाला आणि खरे कुटुंबियांना खूप बोललेलं असतं आणि कलावरती हातसुद्धा उगारलेला असतो. हे भांडण राहुल, रोहिणी आणि नैना या तिघांमुळे लागलेलं असतं. नैना अद्वैत कलाला एकत्र पाहून खूप जळत असते आणि त्यांना वेगळं करण्यासाठी नैनाने त्यांचं भांडण लावलेलं असतं आणि आता त्यांचं प्लॅनिंग सक्सेसफुल झालेलं असतं. तर इकडे अद्वैत कलाला म्हणत असतो की कला मला माफ कर, मी रागाच्या भरात तुझ्यासोबत खूप वाईट वागलो, मला तुझ्यासोबत असं वागायचं नव्हतं. कला तू प्लीज एकदा माझ्यासोबत चल. तिथे कला म्हणते मी तुला एकदा सांगितलं ना, तू सारखं सारखं उगाचच का मागे लागत आहेस, माझा आता निर्णय पक्का झालाय. कला अद्वैतचं चालू असतं. इतक्यातच संगीता म्हणते एकशे ऐंशी दिवस आम्ही आमच्या कलाला तुमच्यासोबत मिनिटही राहू देणार नाही आहोत. तिथे अद्वैत खूपच हट्टाला पेटलेला असतो आणि तो सारखं सारखं कलाला घेऊन जाण्यासाठी विचारत असतो. अद्वैत म्हणतो कला तू प्लीज माझं एकदा ऐक, जर आपल्याला डिवोर्स पाहिजे असेल तर आपल्याला कोर्टाचे ऑर्डर पाळावेच लागतील. जर आपण एकशे ऐंशी दिवस एकत्र नाही राहिलो तर आपल्याला डिवोर्स कधीच मिळणार नाही, असं म्हणून अद्वैत जात असतो. इतक्यातच कला अद्वैतकडे जाते आणि अद्वैतला म्हणते की अद्वैत मी तुझ्यासोबत येण्यासाठी तयार आहे. तेव्हा दिनकर म्हणतो कला तू हे काय बोलत आहेस, त्यांनी तुझ्यावरती किती अत्याचार केला तरीही तू त्याच्यासोबत जाण्यासाठी तयार कशी झालीस?
तेव्हा कला म्हणते, कारण काही दिवसांचं दुःख मला पूर्ण आयुष्यभर सुखी ठेवू शकतं. फक्त एकशे ऐंशी दिवसांचा तर प्रश्न आहे. मी तयार आहे बाबा, मला एकशे ऐंशी दिवस याच्यासोबत राहणं मंजूर आहे. असं म्हणून कला बाहेर येते, म्हणजे चांदेकरांच्या घरी निघण्यासाठी येते. तेव्हा अद्वैत म्हणतो, कला माझं ऐक, त्या दिवशी जे झालं ते चुकून झालं. तेव्हा कला म्हणते, अद्वैत त्या दिवशी जे झालंय त्या विषयावरती मला आणखी काही बोलायचं नाहीये. आता चल, उगाचच काही बोलू नकोस. देवी आईला प्रार्थना कर की हे दिवस लवकरात लवकर घालव म्हणून, कारण आपण लवकरात लवकर या बंधनातून मुक्त व्हावं. तेव्हा अद्वैत गाडीमध्ये बसतो, परंतु कला म्हणते, मी तुझ्यासोबत येऊ शकत नाही, मी रिक्षामधून येते. तेव्हा संगीता आणि दिनकर बाहेर येतात. संगीता म्हणते, कला तू एकटी चांदेकरांच्या इकडे जाऊ नकोस, आम्ही सुद्धा तुझ्यासोबत येतो. जर तिथे त्यांनी आणखीन काही गोंधळ घातला तर आम्हाला त्यांच्याशी काही बोलायचं आहे. तेव्हा कला म्हणते, आता त्यांच्याशी बोलून काही फायदा नाहीये, मी तुमचा आणखीन अपमान झालेलं बघू शकत नाही, जेवढं झालंय ते बस झालं. दिनकर म्हणतो, हो कला, आम्ही तुला एकटी जाऊ देणार नाही आहोत, आम्ही सुद्धा तुझ्या सोबत येणार आहोत. त्यानंतर ते तिघेजण रिक्षाने आणि अद्वैत एकटाच गाडीमध्ये येतो. इकडे सर्व चांदेकर बसलेले असतात आणि कला, अद्वैत आणि दिनकर संगीता यांना त्यांच्या घरी पाहून सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसतो. तेव्हा सरोज विचारते, अरे अद्वैत, तू या मुलीला इकडे घेऊन का आला आहेस? तुम्ही तर डिवोर्स घेतला आहे ना? तेव्हा अद्वैत म्हणतो, आई जर आम्हाला डिवोर्स पाहिजे असेल, वेगळं व्हायचं असेल तर आम्हाला एकशे ऐंशी दिवस एकत्र राहावं लागेल, त्याशिवाय आम्हाला डिवोर्स मिळणार नाही, अशी कोर्टाची ऑर्डर आहे.
तेव्हा प्रदीप म्हणतो.
माझं एक स्वप्न होतं कला अद्वैतला एकत्र पाहायचं, त्यांचा संसार पाहून मला खूप आनंद व्हायचा, परंतु आता तर खूप वाईट घडून बसले. तर आता कला अद्वैत एकत्र येणार का? जर तसं झालं नाही तर ते डिवोर्स घेणार का? आणि आबा त्यांना वेगळं होण्यापासून वाचवणार का? हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट आणि येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.